जय शिवराय शिवस्वराज्य यात्रेच्या आजच्या या सभेसाठी मंचारोपस्थित उपस्थित असणारे लोकसभेतले आमचे सहकारी मान्य खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे युवकांचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूबाई शेख जिल्ह्याचे कार्याध्यक्ष रविभाऊ पाटील महेशजी कोठे सुधीरजी करटमल मनोहरजी सपाटे जनार्दनजी करमपुरी भारतजी जाधव सुनीताताई शेटे अक्षयजी वाके सुवर्णताई शिवपुरे प्रतीक्षाताई ताई चव्हाण ऋतुजा सुर्वे नलिनीताई चंदेले नानासाहेब काळे तौफिकबाई शेख शंकरजी पाटील जयमाला ताई गायकवाड उपस्थित सगळेच पत्रकार बांधव व्यासपीठावरील सगळे मान्यवर आणि आपण सगळेजण खरं तर बराच उशीर झाला याची पुरेपूर कल्पना आहे पण मगाशी कोटे साहेब म्हणाले हाताला लागले तरी सुद्धा सोलापूरला आलो पण विशेष दोन कारण आहेत याची याच्यामध्ये स्वतःचा एक स्वार्थ आहे याच्यातला स्वार्थ हा आहे की सोलापूरवर एक वेगळं प्रेम आहे म्हणजे आजकाल गुलाबी प्रेम आहे तसं नाही सोलापूरवर जे वेगळं प्रेम आहे ते सोलापूरचं वेगळं प्रेम कायम आपण म्हणतो मा माणसाच्या काळजाचा मार्ग त्याच्या पोटातून जातो त्यामुळे सोलापूरच्या शेंगा चटणीपासून शेंगा भाजीपासून कडक भाकरी पासून सगळ्या गोष्टी जिवाळ्याच्या आहेत पण हा जिवाळा असतानाच म्हणजे सोलापूरची वेगवेगळी भीग ओळख आहे सिद्धेश्वराचं मंदिर असेल इथल्या हातमागाची इंडस्ट्री असेल आणि त्याहीपेक्षा महत्वाची इथली सोलापुरी जागर असेल कारण सोलापुरात कमी वेळा येतो पण सोलापूरची धैर्यशील भाई आठवण बऱ्याच वेळा येते तुम्ही घरी आला दिल्लीला तुम्ही बघितलं असेल दिल्लीत पांघरायला मी स्वतः सोलापुरी चादर वापरतो आणि त्यामुळे ही एक नाही नाही चादर पांघरतो ह्याच्यात काय उपकार करत नाही ती चादरीची माया आणि चादरीची ऊब आता सोलापूरने राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार या पक्षाला सुद्धा दिली पाहिजे यासाठी आपल्याला काम करायचं बरे शिवपुत्र संभाजी महानाट्याच्या माध्यमातून महाराष्ट्रभर छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आपण पोचवतो हा इतिहास पोचवत असताना महाराष्ट्रातली फार मोजकी शहर आहेत ज्यांना दोन वेळा छत्रपती संभाजी महाराजांचा हा इतिहास अनुभवण्याची संधी मिळाली आणि दोन वेळा हे प्रयोग सोलापूर शहरात केले तेव्हा सोलापूरकरांचं प्रेम त्यांच्या काळजातलं ते शिवशंभू प्रेम मी स्वतः अनुभवलंय आणि म्हणून तुमच्याशी संवाद साधताना तर काल पुण्यावरून बारामतीला येताना मध्ये उजनी दिसल म्हणजे उजनीच्या पाण्यावर सोलापूरचं काळीज लखलख हलत कारण उजनीचं पाणी कमी झालं तर सोलापूरच्या चेहऱ्यावर चिंतेची रेषा उमटते आणि उजनी एकदा भरलं की सोलापूरच्या चेहऱ्यावर हसू खुलतय पण या उजनी धरणाचं जेव्हा जलपूजन करणार होते त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं आपण सा नाव घेतो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब या धरणाच्या जलपूजनाच्या भाषणाच्या वेळी काय म्हटले होते त्यांनी पंढरीच्या पांडुरंगाची माफी मागितली होती आणि सांगितलं होतं की पंढरीच्या विठुराया तुझी चंद्रभागा आम्ही आज इथं अडवतोय पण ही चंद्रभागा अडवली तर याचं पाणी शेतकऱ्यांच्या शेत शिवाऱ्यात जाईल आणि त्याच्या जोंधळ्याच्या कणसाच्या कणामध्ये त्या जोंधळ्यामध्ये शेत शेत या शेतकऱ्यांना पांडुरंगाचं दर्शन होईल ही परंपरा आहे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाची जी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुरू केली जिथं पंढरीच्या पांडुरंगाच्याच बाबतीत सुद्धा इतक्या कवित्वानं शेतकऱ्याशी नातं जोडत ही महाराष्ट्राची परंपरा होती आणि आता आपण काय ऐकतोय दोन पक्ष फोडून पुन्हा आलो ही हसण्याची गोष्ट नाही ही अधोगतीची ही काळजीची गोष्ट आहे एकीकडे महाराष्ट्राची ही सुसंस्कृत राजकारणाची परंपरा होती या सुसंस्कृत राजकारणाच्या परंपरेला कोणी गालबोट लावलं पण तुमच्याविषयी खात्री आहे शेतकऱ्याची लेखर होत आहोत ना आंब्याची आढी लावतात माहिती का नासका आंबा निघाला तर काय करतो आढी बदलतो का आंबा हा मग महाराष्ट्राच्या या संस्कृत राजकारणाच्या परंपरेला नासवण्याचं पाप ज्यांनी केलं असेल त्याची संधी आली आता आंबा बदलायची विधानसभा निवडणुकीमध्ये एकदाच हिशोब करून टाका आणि जे लोकसभेला केलं त्याच्या दुपटीनं आता विधानसभेला करा हेच तुम्हाला कळकळीचं कल सांगणं कारण आज मगाशी मेहबू भाई बोलताना बोलले की सातत्यानं एक प्रकार होताना दिसतो कधीतरी जाती जाती तेड वाढवण्याची विधान होतात कधी धार्मिक तेढ वाढवण्याची विधान होतात पण मी मगाशी महेश भाऊनं विचारलं कोटेसाहेबांना विचारलं कोटे विचारल, मान्य पंतप्रधान महोदय सोलापुरात येऊन गेले पण ते पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला गेले का नाही गेले हा माननीय पंतप्रधान महोदय पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला का गेले नाहीत त्याचं कारण माहिती आहे सातत्यानं जाती जातीत भांडं लावत असताना सातत्यानं धर्माधर्मात भांडं लावत असताना कदाचित देशाच्या पंतप्रधानांना असं वाटलं असेल की पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जर गेलो तर मला चंद्रभागेच्या वाळवंटात अठरा पगड जातीचे वैष्णव वारकरी जातीभेद विसरून एकत्र येतात हे बघायला लागेल कदाचित देशाच्या पंतप्रधानांना वाटलं असेल की देवाच्या धर्माच्या नावाने राजकारण करत असताना आपण जेव्हा पांडुरंगाच्या त्या सावळ्या रूपासमोर उभं राहू तेव्हा आपल्याला जाणवेल की गेले अठ्ठावीस युग हातात शस्त्र नाही एकच देवे हातात शस्त्र नाही पण अठ्ठावीस युग अठरा पगड जातीचे लोक येऊन ज्याच्या पायावर नतमस्तक होतात तो पांडुरंग तिथं उभा आहे आणि कदाचित मान्य पंतप्रधान तिथं गेले नाही म्हणून महाराष्ट्रात अजूनही हे जे वेगवेगळे प्रयोग हे केले जातात राबवले जातात तर या महाराष्ट्राने हे सांगण्याची वेळ आलेली आहे की हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र महात्मा बसवेश्वरांचा सुद्धा महाराष्ट्र आहे जिथे ही शिकवण महात्मा बसवेश्वरांची सुद्धा शिकवण ही तितकीच महत्वाची आणि ह्या सगळ्या शिकवणी जर हाती धरल्या तर ज्यामध्ये सामाजिक भेदाभेद आणि अंधश्रद्धेला फाटा देत हा महाराष्ट्र पुढे जात असतो आणि त्यामुळं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गंगा यमुने काठची भुजभुशी माती नाही इथं महाराष्ट्राच्या सह्याद्रीचा काळा कातळे हे दाखवून द्यायचं आणि कोणाला दाखवून द्यायचं मगाशी मेहबूबाई म्हणाले गद्दारांचा समाचार तुम्ही जोरदार घेतला मेहबूबाई बरोबर ना पण गद्दारी करणारा जेवढा दोषी असतो तेवढाच गद्दारी करायला लावणारा सुद्धा दोषी असतो कारण शोलेचा जो सी, सिनेमा डायलॉग होता दूर किसी गाव जब बच्चा रोता है तो उसकी मां कहती है बेटा सो जा वरना गब्बर जाएगा आजकाल म्हटलं जातं विरोधी पक्षातला कुठलाही नेता जास्त बोलायला लागला तर चुप हो जा वरना ईडी सीबीआय या इनकम टॅक्स जाएगा आणि त्यामुळे हे ज्यांनी करायला लावलं विचार करा हे करायला लावलं हे भारतीय जनता पक्षानं या संपूर्ण राजकारणाचा एक जो आयाम बदलण्याचा प्रयत्न केला या संपूर्ण राजकारणाला एका वेगळ्या दिशेनं नेण्याचा प्रयत्न केला हे भारतीय जनता पक्षावाले गाईवर बोलतात पण महागाईवर बोलत नाही भारतीय जनता पक्षावाले रामाचं बोलतात पण कामाचं बोलत नाहीत आणि जे भारतीय जनता पक्षाचं सरकार ना खाऊंगा ना खाने दूंगा असं म्हणून आलं होतं विचार करा आताच शेअर मार्केटमध्ये तुमच्यातले काही जण इन्व्हेस्ट करत असतील हिंडेन अहवाल आलाय सेबीच्या ज्या प्रमुख आहेत बुथ ताई माधवी बुथ त्यांची आणि त्यांच्या नवऱ्याचीच इन्व्हेस्टमेंट होती आणि त्यांची इन्व्हेस्टमेंट असताना देशाच्या पंतप्रधानांनी अजूनही याविषयी कोणतंही विधान केलेलं नाही मग हे खरोखर ना खाऊंगा ना खाणे दूंगा हे आहे का बघा आता महाराष्ट्राचं सरकार सगळीकडे चर्चा होती नवनवीन योजना येत आहेत पण या योजनांची नक्की वास्तविकता काय हे तुमच्या आयुष्याशी तुमच्या भविष्याशी खेळणार सरकार आहे म्हणजे लाडकी बहीण योजनेची चर्चा होती येते ना कानावर कसे लाडक्या बहिणीला ओवाळणी द्या आमची काही हरकत नाही आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे जशी बहिणीला ओवाळणी देता तसं दाजीच्या शेतमालाला भाव द्या आणि बहिणीच्या पोराला जरा हाताला काम द्या आणि या दोन्ही गोष्टी मिळत नाही आज अडीच लाख पद राज्यातली रिक्त आहेत किती तुमच्या हक्काच्या नोकऱ्यात या लहानपणापासून आई बापाचे फटके खाऊन बोलणी खाऊन तुम्ही जे शिक्षण घेतलं हे शिक्षण घेतल्यानंतर ज्या नोकरीच्या प्रतीक्षेत तुम्ही आहात ती अडीच लाख सरकारी पद अजूनही रिक्त आहेत पण या जर रिक्त पद भरली बघा योजनांचे पैसे कुठून येतात ही पद आहेत पद असल्यामुळे यांच्या पगाराची तरतूद बजेट मध्ये होती व्हायला पाहिजे का नाही ती होती पद भरली जातात का नाही पैसे काय होतात बॅलन्स राहतात बॅलन्स राहिलेले पैसे काय केले जातात योजनांतून तुमच्याकडे आणण्याचा प्रयत्न करून त्यातून मत खरेदी करण्याचा हा प्रयत्न होतो विचार करा सकाळी उजाडल्यापासून दिवस मावळेपर्यंत प्रत्येक वस्तू वापरता त्याच्यावर जीएसटी देता म्हणजे ताई मला असं कळलं का तुम्ही किराणा दुकानात गेल्यानंतर पाचशेची नोट दिली तर सामान पाचशेच आलंय का बघत नाही म्हणत का बघता ह नाही हो नाही बघत तुम्ही हा तुम्ही सोडून देता असं जाऊ दे काय आपल्या का काय कष्टाचं नाहीये असं नाहीये मग जर पाचशेची नोट देऊन किराणा दुकानात तुम्ही सामान खरेदी करताना आपल्या कष्टाचं आहे म्हणून याचा विचार करता तर तुमच्या कष्टाच्या पैशातून जो टॅक्स जातो त्या टॅक्सचा वापर महाराष्ट्राचं सरकार कसं करतं याचा का नाही विचार करत म्हणजे समजा मला सांगा ताई उद्या पोराला जर सकाळी डबा बनवून देता देता डबा बनवून दिल्यानंतर त्याला रोज सांगता का डबा बनवून दिला म्हणून नाही सांगत पोरासाठी भाकरी थापल्या था तर सांगता का हे बाबा भाकरी थापल्यावर का तुझ्यासाठी पोराला शाळेत सोडलं तर शाळेत सोडल्यानंतर त्याला सांगता का हे शाळेत सोडले बरं का मी तुला नाही सांगत का आपलं कर्तव्य म्हणून मग जर आई बापाचं कर्तव्य असतं तसं मायबाप सरकारचं कर्तव्य असत आणि योजना आणत असताना दोनशे सत्तर कोटी रुपये तुमच्या टॅक्सचे तुमच्या मेहनतीचे दोनशे सत्तर कोटी योजनांच्या जाहिरातीवर खर्च आहे दोनशे सत्तर कोटी योजनांच्या जाहिरातीवर खर्च होत असताना आता नवीन स्कीम आली योजना दूत त्याच्यावर खर्च किती करणार सरकार तीनशे कोटी म्हणजे दोनशे सत्तर आणि तीनशे पाचशे सत्तर कोटी रुपये खर्च होणार योजना सांगण्यासाठी हे योजना सांगण्यासाठी नाही जेव्हा अशा पद्धतीचा खर्च होतो तेव्हा हे सरकारचं अपयश योजना न पोचल्या संदर्भात आणि म्हणून या सरकारला न खाऊंगा ना खाने दुंगा वाल्याचा सांगून आपली भूल करणाऱ्या सरकारला आता खाली खेचायचं पण तरी योजना येतात मग आमचे पत्रकार बांधव विचारतात अमुक योजनेविषयी तुम्हाला काय वाटतं मग सत्ताधारी म्हणतात या योजनेला विरोधकांचा विरोध आहे आमचा योजनेला अजिबात विरोध, योजने विरोध नाही आमच्या माता भगिनींना पंधराशे रुपये मिळतात चांगली गोष्ट आहे विरोध योजनेला नाही विरोध आहे तो त्याच्या हेतूला विरोध आहे आता बडनेराचे आमदार बोलले मत दिलं नाही तर पंधराशे रुपये परत घेणार बोलले सत्ताधारी आमदार बोलले दुसरे आमदार सातारा जिल्ह्यातले आमदार महेश शिंदे बोलले आत्ता फक्त नोंदणी करा याची स्क्रुटिनी विधानसभेनंतर होणार म्हणजे आता जर दहा अर्ज घेतले तर नंतर स्क्रुटिनीमध्ये आठ अर्ज बाद होणार का नाही होणार याची गॅरंटी कोण देणार राज्याचे अर्धे उपमुख्यमंत्री परवा बोलले योजना सुरू ठेवायची असेल तर आमच्याच नावापुढचं बटन दाबावं लागेल आणि मग हा भगिनींना प्रश्न पडला पाहिजे खूप साऱ्या मोठ्या संख्येने तुम्ही आज मला सांगा नऊ वर्ष भाऊ दाराहून जात होता नऊ वर्ष बरोबर नऊ वर्ष भाऊ दाराहून जात होता पण नऊ वर्षात तो कधीच राखी बांधून घ्यायला ओवळणी टाकायला वळला नाही आणि अचानक दहाव्या वर्षी वळला तर तुम्ही भावाला काय म्हणाल भाऊ आला तो प्रेमापोटी आला भाऊ आला तो तुम्ही लाडकी आहात म्हणून आला की भाऊ आला तो त्याच्या पोटी आला हा आणि पोटी आलेला भाऊ जर तुम्हाला म्हणायला लागला की जर मत दिलं नाही तर पैसे परत घेणार आजपर्यंत अशी राखी पौर्णिमा आजपर्यंत अशी भाऊबीज कधीच बघितली नव्हती की भावानी बहिणीला ओवाळणी टाकताना नियम आणि अटी लागू जर नियम आणि अटी लागू त्यांच्या ओवाळणीला असतील तर नियम आणि अटी लागू या तुमच्या मतदानाला कायम ठेवा हे महत्वाचं सांगायचं आणि जाता जाता एवढं सांगतो ही परिस्थिती सत्य परिस्थिती भाजपची विचार करा पर सुरू हुई सरकार चाय पर आकर अटक गई गाय पर सुरू होई सरकार चाय पर सुरू होई सरकार पर आकर अटक गई बात तो हुई थी पंद्रह लाख की आठो देना अरे अकाउंट में दे बात तो हुई थी पंद्रह लाख की पंद्रह सौ में कैसे सिमट गई चप्पल जूता कपड़े किताब हर चीज पर जीएसटी लगवा दी लाइफ इंश्योरेंस मेडिक्लेम यहां तक की दवाई भी नहीं छोड़ी हमारी ही जेब से निचोड़ निचोड़ कर अब कुछ देने की नौटंकी कर रहे काट ले प्लस की हमारी जेब से निचोड़ निचोड़ कर अब कुछ देने की नौटंकी कर रहे हैं दरअसल पंद्रह सो की आड़ में अपनी धोखाधड़ी और गद्दारी छुपा रहे हैं इसलिए भाई दादा भाऊ भाई दादा भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके आपको गद्दारी के लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंद्रह सो में ओके आणि ही जी तुमची फसगत आहे ही फजगत जर थांबवायची असेल तर येत्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणं गरजेचं आहे मगाशी धैर्यशील भैयांनी सांगितलं हे सांगत असताना धैर्यशील भैयांनी जी भूमिका मांडली या ज्या योजना आहेत या ज्या स्कीम स्कीम्स आहेत या स्कीम्स येत असताना नव्वद टक्के प्रस्ताव हे राज्य शासनाच्या माध्यमातून केंद्र शासनाला पाठवावे लागतात आणि त्यामुळे जेव्हा आपल्याला प्रोजेक्ट आणायचा आहे तेव्हा प्रस्ताव जाण्यासाठी सरकार तुमच्या माझ्या हक्काचं असलं पाहिजे सरकार हे महाविकास आघाडीचं असलं पाहिजे सरकार हे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचं असलं पाहिजे एवढीच आपण सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय धन्यवाद यानंतर प्रवीण भैया बाबा भाईयाबाबरांना विधी त्यांनी आभार